अरुंद रस्ते, मेट्रोची कामं अशा विविध कारणांमुळे कोंडीत अडकणाऱ्या ठाणेकरांची वाट दारूच्या बाटल्यांनी अडवली. घोडबंदरहून ठाण्याच्या दिशेने दारूच्या रिकाम्या बाटल्या वाहून नेणारा ट्रक एका बेस्ट गाडीवर आदळला. या अपघातामध्ये ट्रक उलटून सर्वत्र रिकाम्या बाटल्यांच्या खोक्यांचा खच पडला. त्यामुळे अपघातग्रस्त वाहनं आणि दारूच्या बाटल्यांचा खच रस्त्यावरून काढण्याची वेळ पोलीस आणि बचाव पथकावर आली. या अपघातामुळे गायमुख घाट ते चेना ब्रिजपर्यंत दोन्ही मार्गांवर वाहतूक कोंडी झाली. या वाहतूक कोंडीमुळे आज ठाणेकर नागरिकांचे अतोनात हाल झाल्याचं चित्र बघायला मिळालं. मंगळवारी पहाटे 3:30 वाजताच्या सुमारास गुजरातहून मुंबईत एक ट्रक येत होता. त्यामुळे मद्याच्या रिकाम्या बाटल्यांचे खोके होते. हा ट्रक गायमुख घाटात आला असता वाहन चालकाचा ट्रकवरील नियंत्रण सुटलं आणि ट्रक येथील बेस्टच्या बसगाडीला धडकला. त्यानंतर बसगाडीमधील सर्व रिकाम्या बाटल्यांचे खोके रस्त्यावर सांडले. घटनेची माहिती कासारवडवली वाहतूक पोलीस, महापालिकेचे अग्निशमन दल आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाला मिळाल्यानंतर पथकं घटनास्थळी रवाना झाले. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.